ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी भाजप नेत्यांचा समाचार घेतलाय. लव जिहादचा कायदा भाजपनं आधी त्यांच्या राज्यात करावा, मग महाराष्ट्रात प्रश्न उपस्थित करावेत असं राऊत म्हणतात. तर आंदोलनावरूनही राऊत यांनी महाराष्ट्रातील भाजप नेत्यांवर टीका केली आहे.
नितीश कुमार जे भारतीय जनता पक्षाच्या सहकार्यानं तिथे मुख्यमंत्री झालेले आहेत, ते सरकार भारतीय जनता पक्ष चालवत आहे बिहारमध्ये. नितीश कुमार आणि त्यांचं सरकार भाजपचं हे लव जिहाद संदर्भात जो कायदा करतील त्या कायद्याचा आम्ही अभ्यास करू आणि त्याच्यावर बोलू. हे दुसऱ्या महायुद्धासारखंच गंभीर आहे, पण हे गंभीर संकट दुसऱ्या महायुद्धासारखं किती आहे हे जर महाराष्ट्रातल्या आमच्या भाजपाच्या नेत्यांना समजत नसेल, कळत नसेल, तर मला असं वाटतं की नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाची ही कमतरता आहे. कारण अख्ख्या देशात मोदी काय सांगतायत ते समजतंय, पण महाराष्ट्रातल्या भाजपा पुढाऱ्यांना ते समजत नाहीये, हे दुर्दैव आहे.